मी राहणार अकोलखेड्याचा आहे.
हां, तर आज आपल्याला ते स- स- म- मोफत सायकल दिली गेली, काय वाटतं या संदर्भात?
हे सायकल भेटल्यामुळे मला पहिले अगोदर एक काठीने चालावं लागत होतं कुबड्यांनी, त्याच्यामुळे हात खूप दुखायचा.
हां,
सायकल भेटली त्याच्यामुळे आता बसून आरामाने जाता येईल मला.
जाता येईल. आणि आता कामं हे कुठं जायचं राहिलं, काय राहिलं तर ते
तर सायकलवर बसूनच चालेल.
तर तर केंद्र सरकारमार्फत ही जी योजना राबवली जाते दिव्यांगांसाठी, या स हे चांगली आहे.
हो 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 खूप चांगले.
सगळे दिव्यांग दिव्यांग बांधवांना प- त्याचा लाभ होतो.
हो.
कुठले आहे?
अमळनेर.
अच्छा, म्हणजे आता तुम्हाला हे जे सायकल वाटप झालं, या संदर्भात काय वाटतं तुम्हाला?
फार आनंद होतो सर.
हां, आधी कशाने आपण
हां. का काठीने चालायचं सर मी.
हां, आता या सायकल मिळाल्याने आप-
हां. सायकलमुळे जवळ होईल बा प्रवास सर्व. हां, चालता होईल बा.
प्रवास चांगला होईल आणि कामही होतील.
कामं होतील लवकर बा.
अच्छा, आता ही जी जी ही जे केंद्र सरकारची जी योजना आहे, ही दिव्यांगांसाठी वेगवेगळे साहित्य वाटप होतं, त्याचा त्याबद्दल कसं वाटतं?
हां, सोयीची होईल सर्व. वाटत फार आनंद होतो सर. हां, सरकारच्या.
आपल्या देशाचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांच्या नेतृत्वाखाली सामाजिक न्याय मंत्रालयाच्या माध्यमातून आपण मागचे सहा महिने आधी इथे दिव्यांग लोकांसाठी कॅम्प आयोजित केला होता. त्याच्यामध्ये सगळ्यांचं असेसमेंट झालं आणि आज जे काही साहित्य आहे लाभार्थ्यांना त्या त्यासाठी आपण परत कॅम्प घेतलेला आहे. आणि आज इथे त्यांना यंत्र असतील, त्याच्यानंतर सायकल असेल, त्याच्यानंतर बॅटरी सायकल असेल, ह्या सगळ्या गोष्टींचं आज वाटप सगळ्या लाभार्थ्यांपर्यंत आम्ही मी खासदार म्हणून आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीने आज आम्ही करतोय.
किती दिव्यांगांना हे वाटप?
जवळपास अडीचशे लाभार्थी आहेत चोपडा तालुक्यातले आणि सगळ्यांना आज वाटप व्यवस्थितपणे आमच्या हस्ते होत आहे.